नमस्कार, आपण आज पाहूया ज्येष्ठ नक्षत्र. ज्येष्ठ नक्षत्राचे चारही चरण हे वृश्चिक राशीत येतात. ज्येष्ठ म्हणजे काय तर मोठा, सिनियर, वरच्या दर्जाचा. याचा राशीस्वामी आहे मंगळ, तत्व आहे पृथ्वी आणि गण आहे राक्षस. ह्या सगळ्या कॉम्बिनेशनमुळे ना ही लोक अतिशय महत्वाकांक्षी असतात. वृश्चिक राशीचं जे वैशिष्ट्य आहे ना की राखेतून फिनिक्स पक्षासारखं उभे राहणं, हे ह्या नक्षत्रामध्ये अतिशय चांगल्या रीतीने उठून येतं. ही लोक कधीही खालच्या लेवलला राहत नाहीत. म्हणजे काहीही अपघाताने त्यांना अडचणीचा सामना करावा लागला, कुठे हरले तरी त्या जिद्दीने परत उभं राहून उच्च पदस्थच असतात ते लोक. त्याचबरोबर अजून एक वैशिष्ट्य वृश्चिकेचं याच्यामध्ये दिसून येतं म्हणजे तीक्ष्ण आणि विखारी बोलणं. आता एक लक्षात घ्या, कुठलाही बॉस हा प्रेमळ असतो का हो? त्यामुळे ज्येष्ठा नक्षत्र हे बॉस नक्षत्र आहे असं आपण म्हणू शकतो. एखादी चूक झाली की संपलंच. ज्येष्ठ नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, यांना ना इतरांविषयी असूया वाटू शकते. या असूयेवर ह्या लोकांनी मात करणं गरजेचं आहे, कारण दुसऱ्याची असूया करून त्याचं काहीच वाईट होत नाही, उलट आपलंच मन दुखी होत राहतं. ज्येष्ठ नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, त्या भोगविलासी असतात. कोणत्याही इंद्रियाच्या अधीन चटकन होऊ शकतात. चूक आणि बरोबर ह्यामध्ये ना एक सूक्ष्म रेष असते कधी कधी. म्हणजे कधी कधी खोटं बोलणं हे खूपच वाईट असतं आणि कधी कधी थोडंसं खोटं बोलणं हे सगळ्यांच्या फायद्याचे असतं. त्याचप्रमाणे सत्य हे सुद्धा असंच आहे की सत्याचा जर अतिरेक केला ना तर तीही गोष्ट वाईट होऊ शकते. किंवा ऊस मुळासकट खाल्ला तर तो गोड लागेल का, किंवा ते चांगलं असतं का? कोणत्याही सुखाचा अतिरेक हा विनाशाकडे जाणारा असतो. त्यामुळे ह्या लोकांनी कुठलेही भोगविलास आपण जेव्हा आवडतात, करावेसे वाटतात ना, तेव्हा त्याची मर्यादा आखून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा व्यक्ती उच्चपदस्थ होतात ना, त्यावेळी अजून एक गोष्ट वाढीस लागते, ती म्हणजे अहंकार. त्या अहंकारापासून वाचणं या लोकांनी अतिशय गरजेचं आहे, कारण तो आपोआपच चालत येतो याच्या गोष्टीबरोबर. तर तो वाढू नये ना म्हणून समाजसेवा करणं, आपल्यापेक्षा खूपच खालच्या दर्जाच्या लोकांमध्ये मिसळणं, त्यांना काहीतरी मदत करणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं, या सगळ्या ज्या गोष्टी यांनी केल्या ना तर ह्यांचा अहंकार कमी होण्यास थोडी मदत होईल. ज्येष्ठ नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती असतात ना, या अतिशय महत्वाकांक्षी असतात आणि ह्यांची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी लागणारी बुद्धिमत्ता ह्यांच्याकडे असते, धाडस ह्यांच्याकडे असतं. कितीही अडचणी आल्या नाही तरी त्याच्यावर मात करून कोणत्याही मार्गाने by hook or by crook हे जिंकणारच. त्यासाठी लागणारे सगळे कष्टही लोक घेतात. हरणे, माघार घेणे हा प्रकार ह्यांच्याकडे नाहीच, यांना माहितीच नाही ते. यांची निरीक्षण शक्ती अतिशय उत्तम असते. कोणत्याही गोष्टीतील चूक काढणे हे यांना अचूक जमतं. ही लोक अतिशय स्पष्टवक्ती असतात.
परंतु यांच्या प्रतिक्रिया असतात ना, या अतिशय सावध असतात. म्हणजे कधी स्पष्ट वक्तेपणा करावा आणि कधी नाही याचं ह्यांना अचूक ज्ञान असतं. हाताखालच्या माणसांकडून गोड बोलून किंवा ओरडून किंवा माघार घेऊन, म्हणजे शक्यतो ही लोक माघार घेत नाहीत, तो प्रसंग त्यांच्यावर विशेष येत नाही, पण तरी जर वेळ आली तर घेऊ शकतात. हाताखालच्या माणसाकडनं कसं काम करून घ्यायचं याचं अचूक ज्ञान ह्यांना असतं. म्हणजे ज्येष्ठ नक्षत्राचा जर बॉस असेल तर कंपनी कधीही प्रगती करणं थांबवणं शक्यच नाही. यांचा स्वभाव ना थोडा उतावीळपणाकडे जाणारा असतो. थांबणे, वाट बघणे यांना माहीत नाही. पटापट पटापट काम उरकणं यांच्याकडे यांचा कल असतो. पण उरकणे म्हणजे निपटून टाकणं का तर नाही, ते काम उत्कृष्ट पद्धतीने करणं, पण व्यवस्थितच करायचं, पण पटापट करायचं, हे अचूक त्यांच्याकडे स्किल असतं. पण ह्यांच्यामध्ये एक अजून प्रॉब्लेम असा आहे की ना, ही लोकं ना आतून खूप इन्सिक्युअर असतात. त्याची खरं तर गरज नसते, छान उच्चपदस्थ असतात, पण त्यांना ती कायम भीती असते की आपलं पद जाईल का, आपल्या खालची व्यक्ती कोणी आपला बॉस होऊन बसेल की काय, ही सतत ह्या लोकांना भीती असते. ह्या भीतीवर ह्यांनी मात केली ना तर ह्यांचं विखारी बोलणं आणि हे सगळं ना म्हणजे इन्सिक्युरिटीने जे होतात गोष्टी ना त्या सगळ्या टळू शकतात. या इन्सिक्युरिटीवर ताबा मिळवणं अत्यंत गरजेचं आहे या लोकांनी. या लोकांच्या व्यक्तिमत्वामधील जी जी काय वैगुण्य आहेत ना, ही ह्यांनी जर वजा केली ना तर हे उत्कृष्ट बॉस, उत्कृष्ट माणूस होऊ शकतात. आणि ह्या लोकांनी जर ही गोष्ट ठरवली ना तर ही लोकं ही गोष्ट सहजपणे करू शकतील, कोणत्याही वैगुण्यावर मात करणे. कारण ह्यांनी एखादी गोष्ट ठरवली तर ती ठामपणे पूर्ण करतातच. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा, हं? आणि सबस्क्राईब केलं नसलं तर करा. तो बेल आयकॉन आहे तो दाबा, त्यामुळे माझा नवीन व्हिडिओ जो येईल तो तुम्हाला कळेल. Thank you.